आदरणीय सर्व सन्माननीय व्यासपीठ, सगळ्यांची नावं मी मोह टाळतोय, सगळे सर्व परिचित आहेत. सर्व आदरणीय व्यासपीठ, या कार्यक्रमाचं एक वैशिष्ट्य अत्यंत महत्त्वपूर्ण वाटलं. या कार्यक्रमामध्ये ज्या मातेनं घडवलं आणि ज्या पित्याने वाढवलं त्या माझ्या पित्याला पहिल्यांदा सन्मान करून बाकी सगळी जी वाटचाल आहे, माझा बिलोली तालुका, माझा मराठवाडा संपूर्ण देशाला दिशा देऊ शकतो संस्काराच्या बाबतीत. म्हणून बामणीचा कार्यक्रम सर्वसामान्य कार्यक्रम नाही, तर संस्काराच्या दृष्टिकोनातून आदर्श कार्यक्रम आहे असं मला या प्रसंगी नम्रपणे नमूद करावं असं वाटतं. बंधूंनो, हल्ली असं होतं की चार पुस्तकं शिकलं की आमचं मस्तक घडतं आणि मस्तक घडलं की मी आणि माझी बायको दोघंच गेलो, दोघंच फिरलो, दोघंच वावरलो, माय आणि बाप गेले वाया, अशी परिस्थिती ठिकठिकाणी महानगरामध्ये दिसते. आणि ती परिस्थिती बदल करण्यासाठी आमचा सीमा भागातला भाग अत्यंत संस्कार आणि संस्कृतीने युक्त आहे, म्हणून इथे कुठल्याही वृद्धाश्रमाची गरज पडली नाही. आणि ज्या घरामध्ये देशसेवेच्या बरोबर संस्कार आणि संस्कृती आहे म्हणून अशी संतती घडते आहे. म्हणून आम्हाला सार्थ अभिमान वाटतो की अशा संस्कृती आणि संस्काराच्या ठिकाणी चांगली संतती घडू शकते. आणि म्हणून हा कार्यक्रम जक्कावाड परिवाराने केवळ त्यांचा पारिवारिक स्वरूपात ठेवला असाच नव्हे, परिवारातल्या लोकांना खास जास्त आचरण केलंही असेल, परंतु हा कार्यक्रम इतका सामान्य मान मानण्यासारखा नाही. तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून देश सेवेने चूर चूर बसलेली माझी छोटी बालिका, माझी माता, माझे बंधू आणि पितृतुल्य अनेक असे व्यक्ती आहेत की जे या साईनाथ सारख्या आपल्या मुलाला तेवढ्याच प्रमाणात देश सेवेसाठीच्या ओतप्रोत भरलेल्या भावनेने इथे आलेले आहेत. म्हणून आम्ही संस्था, बऱ्याच जणांनी आमच्याविषयी म्हटलं जातं की आम्ही हैदराबाद संस्थानात आम्हाला उशिरा स्वातंत्र्य मिळालंय, पंधरा ऑगस्टला आम्हाला स्वातंत्र्य मिळालं नाहीये, हे खरं आहे. परंतु असं जरी असलं तरी हा मराठवाडा आणि आमचा सीमा भाग कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वातंत्र्याच्या पूर्व कालावधीत असेल की नंतर असेल कुठेही कमी पडला नाही, मूळ प्रवाहामध्ये राहिला. हे इथे विनम्रपणे उपस्थितांना आणि नवोदित पिढीला मला सांगावं असं.